आमदार दीपक केसरकर हे शक्तिपीठ महामार्गाला समर्थन देत आहेत याची वेगळी कारणे असू शकतात, त्यामागे त्यांचा स्वार्थ लपलेला आहे, अशी प्रतिक्रिया उबाठा शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी आज सावंतवाडी येथे पत्रकारांशी बोलताना दिली. शक्तिपीठ महामार्गाबाबत बोलताना आमदार महेश सावंत म्हणाले, प्रथम सावंतवाडी शहराच्या बाहेरून महामार्ग गेल्यामुळे सावंतवाडीमध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या घटली आहे. आता शक्तिपीठ महामार्ग हा बांदा शहरातून जात असल्यामुळे सावंतवाडीत येणाऱ्या पर्यटकांची संख्या आणखी घटणार असून या दोन्ही महामार्गांमुळे सावंतवाडीचे पर्यटन महत्त्व कमी होणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. केसरकर यांच्या जवळच्या माणसांनी हजारो एकर जमीन या शक्तिपीठ महामार्गाच्या परिसरात घेतल्याचे समजते, म्हणून केसरकर हे शक्तिपीठ महामार्गाला समर्थन देत असावेत, मात्र शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात आम्ही जनतेसोबतच आहोत, असे आमदार सावंत म्हणाले.
आज जो हायवे झाला आहे तो झारापवरनं जातो. मग हल्ली लोक सावंतवाडीला येत नाही, नाही तर पर्यटक पहिले किंवा पर्यटक किंवा आम्ही स्वतः लहानपणापासून येतोय गावाला, तर सावंतवाडीत आपल्या जुन्या रस्त्यानेच येत होतो. परंतु आज तो हायवे झाल्यामुळे आम्ही सुद्धा डायरेक्ट हायवेने जातो. कारण आणि त्यानंतर आता शक्तिपीठ झालं, शक्तिपीठ झाल्यानंतर तो सुद्धा हायवे त्या बाजूने जाणार आहे. म्हणजे सावंतवाडीला तो पर्यटक कमी होणार आणि सावंतवाडीचं महत्त्व कमी होणार, हा तर महत्त्वाचा बाब आहे. त्यानंतर महत्त्वाचा बाब म्हणजे दीपक केसरकर जे काही समर्थन करतात त्याला कारणं वेगवेगळी आहेत. आज त्याला कारण असं आहे की जी काही जमीन एकदम काडीमोल भावाने घेतली, आज तिथे रस्ता नाही काय नाही म्हणून 10 आणि 12 हजार एकरीने घेतला जाईल. उद्या रस्ता झाला ना तीच एकरी गुंठ्यालाच 10-20 लाख जातील. असा ते बघा स्वार्थ त्यांचा खूप आहे. भले ते साधे सोपे दिसतात पण त्याच्या मनात काय असते ते कोणाला कळू शकत नाही. म्हणून त्यांनी समर्थन दिलं. कारण जे कोण इन्व्हेस्टर आहेत ते इन्व्हेस्टर त्यांचे स्वतःचे आहेत, कोण फिल्म ॲक्टर असतील कोणी असतील, त्यांच्या इन्व्हेस्टमेंट जवळजवळ 4-5 हजार एकर त्यांनी जमीन घेऊन ठेवलेली असं माझ्या ऐकण्यात आहे. म्हणजे त्याला कुठेतरी भाव मिळावा त्या उद्देशाने ते त्याला समर्थन देत असेल, परंतु ग्रामस्थांचा विरोध असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ग्रामस्थांबरोबरच राहणार आहे त्या विरोधात.
यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी, सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार, तालुका प्रमुख मायकल डिसोजा व शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. जातीय निहाय जनगणनेबाबत बोलताना आमदार सावंत म्हणाले, सरकारच्या जातीनिहाय गणनेमागे मुंबईतील वॉर्ड कसा फोडायचा हा हेतू आहे. कुठल्या वॉर्डमध्ये मताधिक्य मिळणार याचा शोध bjp घेत आहेत. जातपात ही bjpमुळे बाहेर आली आहे. bjp जातीयवादी राजकारण का करतात माहीत नाही. फोडाफोडीचे राजकारण करण्यात ते अग्रेसर आहेत, असे सावंत म्हणाले.
सुरूच असतो. आणि जातीनिहाय म्हटलं तर प्रत्येक पक्ष हा जातीनिहाय त्यांच्याकडे त्यांचा सिलेबस असतोच आणि प्रत्येक मतदारसंघ आम्ही सुद्धा मुंबईला करतो, जातीनिहाय आमच्याकडे लिस्ट असते. बाकी सरकारचा काय हेतू असेल तर आता ते सध्या मोजणी करतात आहे. समजा त्यांना परत कुठेतरी वॉर्ड तोडायचे असतील किंवा डिवाईड करायचे असतील तर मग ते त्या पद्धतीने ते अभ्यास करत असतात. मुंबईला सुद्धा त्यांचा तोच अभ्यास चालू आहे, कुठला वॉर्ड कसा फोडायचा, 227ने घ्यायचे, 236ने घ्यायचे, 240ने घ्यायचा. हा विभाग त्यांचा चालला आहे की ते बघतात आहे की बाबा कुठल्या मतदारसंघातून कुठल्या मताधिक्य मिळाला हे याचा शोध ते नेहमी सातत्याने BJP या बाबतीत अग्रेसर असतात आणि ते करत असतात. आणि जातीनिहाय तुम्ही बघाल तर जातीनिहाय जातपात जास्त करून या BJPच्या राज्यातच जातपात बाहेर आलेली आहे. नाही तर याच्या अगोदर काँग्रेसचं राज्य असू दे किंवा शिवसेनेचं राज्य असू दे, त्यांनी कधी जातपात बघितली नव्हती आजपर्यंत. ती जातपात आता हे करायला लागले आहेत. जातीयवाद का करतात माहिती नाही, परंतु करतात आणि त्यांना डबल त्यांच्यासाठीच कार्यक्षम असतात ते. तर तुम्ही बघितलेलं आहे, तर असा होते हिंदू मुस्लिमचा वाद काढत असतात, परंतु ईदला बघितलं तर किती हजार त्यांनी वाटले, कपडे वाटले, त्यांना शीर कुर्मा सगळं वाटलं. पण त्यावेळी जात नाही त्यांची राहते कुठे, हा प्रश्न नेहमी पडत असतो. भाजपा भले काही केलं तरी जातनिहामध्ये राजकारण करण्या किंवा फोडाफोडीच्या राजकारणात अग्रेसर असतो.
शक्तिपीठ महामार्गावर आंबोली येथून अंदाजे 30 किलोमीटरचा भुयारी मार्ग होणार आहे. याबाबत विचारले असता आमदार सावंत म्हणाले, जे जे महामार्ग झाले आहेत त्या सगळ्या महामार्गावर भुयारी मार्ग आहेत. भुयारी मार्गांमुळे शेतकऱ्यांच्या जमिनीला बाधा होणार नाही, त्यामुळे भुयारी मार्गाला विरोध करण्याचेही काही कारण नाही.
सगळीकडे तुम्ही कशेळी घाट घेतला तो सुद्धा भूमार्गच झालेला आहे. त्यामुळे त्याचा अभ्यासपूर्व करूनच कुठलाही सरकार असेल तरी त्याचा तो अभ्यासपूर्वच करणार आहे. आणि त्याचा मला वाटत ना आज समुद्रात पण भुयारी मार्ग झालेले आहेत, त्याचा का भुयारी मार्ग जर होत असेल तर त्याचा यांना शेतकऱ्यांना त्याचा काय बाधा होणार नाही. तशा पद्धतीने करत असतील तर त्याला विरोध कोणाचाच नसणार ना.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.